नाही, समतेची मिसळ ही अभिनव अशी संकल्पना आहे आणि ती आमच्या युवक काँग्रेसच्या मुलांनी राबवलेली आहे. असं आहे की समाजात विविध घटक आहेत, जात धर्म आहे, पंथ आहे, भाषा आहे, चालीरीती आहे, परंतु ह्या सगळ्या जे काही आपली विविधता आहे त्यामध्ये एकता असली पाहिजे, ही कल्पना त्यामधली आहे. आज जे समतेची मिसळमध्ये हजारो नागरिकांनी सहभाग घेतला, ते सर्व जाती धर्माचे आहेत. याकरता जो शिधा गोळा झाला किंवा जे मटेरियल गोळा झालं ते सर्वांनी दिलेलं आहे, सर्वांनी दिलेलं आहे आणि त्याच्यातून ही मिसळ बनवलेली आहे आणि सगळ्यांनी सहभाग घेतलेला आहे. म्हणजे हा एकत्र हा गोपाळकाला आहे म्हणा फार तो. म्हणजे श्रीकृष्णाचे जे सहकारी होते गोपाल, ते सगळे एकत्र बसायचे, सगळ्यांचा शिधा जेवण एकत्र करायचे आणि गोपाळकाला करायचे. हा सगळ्यांचा, सगळ्या समाजाचा, सर्व जाती धर्माचा आम्ही गोपाळकाला केलेला आहे आणि सर्वजण आनंदानं एकत्र येतो आहोत. यात भेद नाही, माणसा माणसामध्ये भेद आम्ही करायचं नाही. आणि शेवटी देश पुढे न्यायचा असेल तर जातीच्या आधारावर राजकारण, धर्माच्या आधारावर राजकारण, त्याच्यावर सत्तेची पोळी भाजणं हे दुर्दैवीच आहे आणि ते बदलण्याचा प्रयत्न आम्ही करतो.
आज कुठेतरी
जाती धर्मावरच राजकारण आता चाललेलं आहे. ते राज्यघटनेला सुद्धा बिलकुल मान्य नाही, परंतु दुर्दैवानं होतं आहे आणि त्याला आपले नागरिक बळी पडतानाही दिसत आहेत. ही वस्तुस्थिती आहे. या अशाने देश पुढे जाणार नाही.
देशात
प्रशांत पावभाजी समोर मठ्ठा घेऊन जा, मठ्ठा. प्रशांत भाऊ समोर मठ्ठा.
निखिल दादा, बादल्या वाढवा म्हणा, मठ्ठ्याच्या बादल्या वाढवा म्हणा. सांगितलं मी, तीनदा सांगितलं.
वाढणाऱ्यांना त्रास होईल असं काही कृत्य करू नका, विनंती आहे. या ठिकाणी राहणारे सर्व ते तुम्हाला भेटणार आहे. जसपाल काका डंग यांचे गंगामाई घाट सर्व अट्टल काका, भंडारी काका सर्वांनी स्वागत. सकाळपासून आपण व्यवस्थित सहकार्य केले, आताही सहकार्य करताय. याच सहकार्याची अपेक्षा आम्ही या ठिकाणी करतोय. कोणी उष्ट टाकायचं नाहीये.